पेण विधानसभा मतदारसंघ भारतीय जनता पार्टीतर्फे भजनामृत भजन स्पर्धा दोन हजार चोवीस वारकरी भजन आणि संगीत भजन स्पर्धेचे पाच, सहा, सात ऑगस्ट रोजी सकाळी नऊ ते सायंकाळी सात वाजेपर्यंत हॉटेल सौभाग्य इन मेगा हॉल, गणपतीवाडी, पेण येथे आयोजन करण्यात आले आहे. आज पहिल्या दिवशी पेण मतदारसंघाचे आमदार रविशेठ पाटील व माजी आमदार तथा भाजप जिल्हा अध्यक्ष धैर्यशील पाटील यांच्या हस्ते भजनामृत भजन स्पर्धेचे उद्घाटन करण्यात आले. भजनामृत भजन स्पर्धा आमदार रविशेठ पाटील, माजी आमदार धैर्यशील पाटील, रायगड भाजपा लोकसभा निवडणूक प्रमुख सतीश धारप यांच्या संकल्पनेतून आयोजित करण्यात आली आहे. ही भजन स्पर्धा मोफत असून श्रोत्यांना पवित्र श्रावणाच्या पहिल्या सोमवारपासून तीन दिवस वारकरी भजन, संगीत भजनाची जणू पर्वणीच मिळणार आहे. यावेळी जिल्हा परिषद माजी अध्यक्षा निलिमा पाटील, जिल्हा उपाध्यक्ष वैकुंठ पाटील, सरचिटणीस मिलिंद पाटील, पेण तालुका सरचिटणीस संजय डंगर, सोपान जांभेकर आदी भाजप पदाधिकारी व भजनी मंडळी उपस्थित होते. पेण विधानसभा मतदारसंघातील जास्तीत जास्त नागरिकांनी उपस्थित राहून कार्यक्रमाची शोभा वाढवावी असे आवाहन भाजप दक्षिण जिल्हा उपाध्यक्ष वैकुंठ पाटील, जिल्हा सरचिटणीस मिलिंद पाटील, तालुका सरचिटणीस संजय डंगर यांनी केले आहे.
खरं तर मित्रांनो, तुम्हा आम्हा सर्व मंडळींना माहिती आहे की महाराष्ट्र प्रगतिशील, महाराष्ट्र
हा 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 हा. एक मिनिट. हा हा. एक मिनिट. डी डी बी बारा.
या
अरे
महाराष्ट्र या ठिकाणी पुढारलेला,
बारा.
ही विशेषणं महाराष्ट्राला का लाभली? कारण इथे छत्रपती शिवराय जन्माला आले, इथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जन्माला आले, इथेच लोकमान्य टिळक आणि इथेच आगरकर जन्माला आले, इथेच संभाजी राजांसारखा लढवय्या जन्माला आला. पण त्याही अगोदर ह्या सर्व धुरणींना ज्यांनी खऱ्या अर्थाने त्यांचं वैदिक बौद्धिक आणि वैचारिक भरणपोषण ज्यांनी केलं, त्या वारकरी संप्रदायाचा जन्म या ठिकाणी अकराव्या बाराव्या शतकामध्ये, दहाव्या शतकामध्ये या ह्याच्यामध्ये झाला.
येतोय. बसलं.
ज्ञानेश्वरी जरी बाराव्या शतकाच्या दरम्यान जरी लिहिली गेली असली तरी वारकरी संप्रदायाची साधारणतः मुळं शोधायला गेलो तर अजून काही वर्ष त्या ठिकाणी पाठी जावं लागतं. आणि वारकरी संप्रदायाचं भरणपोषण किंवा वारकरी संप्रदायाची असलेली ही भूमिका व्यवस्थितरित्या वठवली कुठल्या प्रकारानं असेल तर ती मात्र भजन आणि कीर्तन या या प्रकाराने या ठिकाणी वठवली.
Janoday करिता विनायक पाटील, पेण.